You are now about to witness the strength of street knowledge. You are now about to witness the strength of street knowledge.
घनकचरा प्रकल्प आणि स्वच्छता आणि आरोग्य विभागाच्या संदर्भात असलेल्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात श्रीयुत भीम आर्मीचे मदन बोरकरजी हे उपोषणाला बसले, अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे आणि आज तीन दिवस झाले तरी प्रशासनाकडून, चार दिवस झाले पण प्रशासनाकडून अजून कुठलीही दखल घेण्यात आली नाही आणि टाळामटाळी करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि या संदर्भात तातडीनं चौकशी व्हावी, चौकशी समिती नेमावी म्हणून त्यांची जी मागणी आहे त्याला पाठिंबा देण्याकरता भारतीय जनता पक्षसुद्धा आपला पाठिंबा देत आहे. भारतीय जनता पक्षाचे श्री डोहे, श्री रामसेवक मोरे हे न नगरसेवक आणि ताजने आणि त्यांचे सगळे स सहकारी हे यांना पाठिंबा देण्यासाठी आज इथे आहे. लाक्षणिक उपोषणाला बसणार आहे आणि याची तातडीनं चौकशी व्हावी अशी मागणी मी करतो. गडचांदूरमध्ये आधीच कोरोनाचा प्रभाव वाढला आहे, तसेच डेंग्यू आणि मलेरियाचा सुद्धा प्रभाव आहे आणि त्या संदर्भात नगर परिषदकडून शून्य हालचाली सुरू आहे. म्हणून याच्या सर्व जबाबदारी संबंधित दोषींवर ठेवण्यात यावी आणि तातडीने याची चौकशी व्हावी अशी मागणी या संदर्भात मी करत आहे. उद्या जिल्हाधिकारी आणि माजी पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना सुद्धा आम्ही या संदर्भात निवेदन देणार आहे.